नमस्कार मित्रांनो, तीन शेळ्याचा सौदा झालेला आहे. तर बोलून घेऊ आता आपण कस्टमरला. नमस्कार मामा.
नमस्कार.
सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा.
माळेवाडी.
माळेवाडी, कोणता तालुका?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरमधून श्रीरामपूरला शेळ्या चालल्या मित्रांनो. आता या बघू शकता, तीन शेळ्याचा सौदा झालेला आहे. एकदम जे आपण म्हणत होतो गाडीतली सगळ्यात टॉपची शेळी, ती शेळी यांना दिलेली आहे. आणि अजून ही एक दुधाची आणि आणखी एक गाभण घ्या बाबू पुढं. अशा तीन शेळ्या दिलेल्या आहेत. कसा झाला काका सौदा आता?
18,000.
18,000 आणि वरती 500.
500.
हो, तर बघू शकता मित्रांनो, तीन शेळ्याचा सौदा झालेला आहे. सोडा त्यांना जशी चालून ना. हे बघा, दोन शेळ्यांची फिक्स गाभणीची गॅरंटी आहे आणि एक शेळीला दूध आहे सध्या. हे बघू शकता, ही दुधाची आहे आणि ही गाभण शेळी आहे. बघू शकता मित्रांनो, सहा दात फ्रेश पाट आहे आणि हा बोकड्या बघू शकता. चला घ्या गाडीकडे मग काय आता एवढं घ्या, येतील माग यांना तिकडं आणा. बघू शकता, सगळ्यात मोठं पाप मित्रांनो, घोडा घोडा म्हणत होतो आपण, शेळी दिलेली आहे. चलो.
अरे तो नान नाही घ्यायला लागेल तुम्हाला, बांधायचं नाही का?
उचला उचला उचला. बघा मित्रांनो, तीन जणाला झापाना टाका दम्माना आयशा. चला.
होय, बांधा.
चला. बघू शकता मित्रांनो, या ना फाळकं लावून घ्या ना. चल, शेळ्या कशा वाटल्या मग?
सुंदर.
एक नंबर आहे ना? आता तुम्ही शेळ्यातलेच आहे.
शेळ्यातले झाले इथं.
शेळ्या ओके एकदम.
ओके, व्यवहार पण आवडला तुमचा, छान होता.
ते कसं आहे, तुम्ही पाहून गेले ते मला माणूस वापस जाऊन देत नाही आपण. <laughs> माणसं एकदा इथं आले का सौदा करूनच रिटर्न. बाकी आवडलं मामू शेळ्या? एक नंबर.
एक नंबर शेळ्या, काय अडचण नाही.
चालेल, या पुन्हा मग. चालेल, राम राम. चला, ती बांधायची काही आवश्यकता नव्हती हो. बरं चालन, जाऊ दे मग.
गेल्या मित्रांनो शेळ्या. तर मित्रांनो, आपल्याकडे आलेलं ग्राहक अजिबात वापस जाऊन देत नाही आपण आणि सौदा त्यांच्या मनानं झाला. मी 20,000 रुपयानं सांगितल्या होत्या, ते 18नं म्हणले होते, चालले गेले. मग मला वाईट वाटलं, म्हणलं नको बाबा, कसं आहे, मग पैसे थोडेसे वाढून दिले त्यांना, आपण पुरेच कमी करून टाकले आणि शेळ्या देऊन टाकल्या. आता अजूनही त्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, दुधाच्या आहे, काही गाभण आहे, तुम्हाला दाखवून देतो मी. आणि रेट तुम्हाला आता अंदाज आलाच असेल, त्याच्यापेक्षाही कमी रेटनं शेळ्या होतील. तुम्ही फक्त या, बघा, काही विषय नाही. आपण गाडीत अख्ख्या गाडीत 20 शेळ्या आणल्या होत्या, त्याच्यातल्या 10 गेल्या, 10 तशाच आहे अजून. 10 शेळ्या मोठ्या मापाच्या आणि 10 शेळ्या पाठरावानाच्या होत्या. तर पाठीमधल्या 5 गेल्या आणि मोठ्या शेळ्यामधल्या आता ह्या 3 गेल्या आणि पहिले 2 पाठी दिल्या होत्या, त्या बी पाठीच होत्या. पाठी आवडल्या एका जणाला, तो घेऊन गेला. त्यांचा असं सौदे तुम्ही बघितलेच असेल, एका शेळीचा सौद्याचा मी व्हिडिओ काढला नव्हता. आता तुम्हाला शेळ्या दाखवून देतो कोणत्या उर्वरित आहेत. बघा, ही एक शेळी आहे गोलवाड, मला सगळ्यात जास्त आवडती. बघू शकता, बघा, वा वा वा, ही क्वालिटी लय जबरदस्त. ही शेळी गाभण आहे मित्रांनो, 3 महिन्याची, काही विषय नाही, फिक्स गाभण. त्याच्यानंतर ही एक शेळी आहे, हे बी मोठं माप आहे मित्रांनो. त्यांना तर म्हणलो होतो घ्या, ते म्हणे बजेट नाही बाबा, चालन. हे बघा, ही एक शेळी आहे, ही बी फिक्स गाभण, काय विषय नाही. त्याच्यानंतर अजून तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. हां, हे बघा, ही शेळी आहे दुधाची. ही त्यांना म्हणलो होतो, पण आता जशी तिची नजर राहते. ही दुधाची शेळी आहे मित्रांनो, बघू शकता. काशीचा गाला बी बघू शकता तुम्ही, काय विषय नाही. पण त्यांना ती दुसरी आवडली, त्यांनी ती घेतली. ही एक दुधाची शेळी मोरा, ही बघू शकता. कास आणि काय आहे, काय ताठेल नाही, काय विषय नाही. दूध म्हणजे दूध आहे. ही एक शेळी दुधाची, जबरदस्त. ए रुक जा, बघू शकता कास. हे दूध भरपूर आहे मित्रांनो. अरे वेगळाच आकार झाला. दिल ले जाओ मेरा. हे बा, आणि ही एक आहे लाली. ही तर लय आवडली एका मामूला, पण ते आता कसं आहे, बजेट नसल्यामुळं. हे बघू शकता तुम्ही, काशीला बी जबरदस्त, नाद नाही करायचा. ह्या शेळ्या आहेत अजून. आपण कट्टूचा माल की जे कापणाराला देतात तो एक्कळ माल तो आणलाच नाही मित्रांनो. अजूनही तुम्हाला दाखवतो, ज्याला छोट्या मापात आणि कमी दामात लागत असतील आणि दुधाला भारी शेळ्या, तर त्या शेळ्यासुद्धा आहेत, त्याही तुम्हाला दाखवून देतो मी. हे बघा, ही पाठरवान एक, ही दोन, बघू शकता. ए रुक जा. हे बघा मित्रांनो, कास, 1 लिटर दूध मोकळं देणार. छोट्या मापाची शेळी आहे, एक नंबर. ही एक आहे काबरी, आणि अजून तुम्हाला दाखवून देतो मी, ही एक काबरी. यांची पिल्लं विकले मित्रांनो आज.
तो अण्णाला आहे ना एक तर दादाला फोन करायला लावायचा नाही तर मग कल्लून फोन फोन करायला लावायचा.
बघा ओकेमध्ये. ही पाट लई माझ्या आवडीची आहे मित्रांनो. एखाद्या वेळेस जर राहिली मागं तर राहून जाईन, पण मी तर म्हणतो जर लागत असली कोणाला तर घेऊन जा, काही अडचण नाही. 5ची पट्टी जर केली मित्रांनो 5 दुधाच्या शेळ्याची तर एकदम स्वस्तात देऊन टाकणार मी. 2-3 गाभण 2-3 दुधाच्या केल्या तरी बी भेटून जातील. ह्या शेळ्या टॉपच्या शेळ्या आहे मित्रांनो, कारण विषय नाही काही. 50-50 100 शेळ्यामधल्या आपल्या 2-2 3-3 निवडून आणले आपण. बघू शकता हे माप बाकी आहे अजून. या त्वरा करा आणि घेऊन जा. खाली नंबर दिलेला आहे. पत्ता तुम्हाला सांगतो मी, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, वैजापूर तालुका, गाव हडस पिंपळगाव. आमच्याच बाजूला लासूर स्टेशन म्हणून एक गाव आहे, करंजगाव म्हणून एक गाव आहे. तर या 3 गावामधले कोणतेही गाव तुमच्या लक्षात येत असेल तर येऊन जा, फोन करा, तुम्हाला शेळ्या देऊन टाकतो मी. एकदम व्यवस्थित रेटमध्ये देणार, काही विषय नाही. तुम्हाला याच्यामध्ये 14,000 रुपयापासून हायेस्ट तुम्ही जर घेतली तर हायेस्ट 17,500 रुपयाला आपण शेळी देणार. कोणतीही निवडा, त्याच्यावर शेळी जाणार नाही. तुम्ही या आणि घेऊन जा, काही विषय नाही. सिंगल घेतली तर